नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ होणार आहे, या दिवशी नवीन अपडेट जारी होणार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना लवकरच चांगली बातमी मिळू शकते. जुलै हा निर्णायक महिना आहे, त्यानंतर डीए किती वाढला हे कळेल. मे 2024साठी AICPI numbers update केले गेले आहेत. त्यानुसार महागाई भत्ता 53% झाला आहे. जून महिन्याचे अंक 31 जुलै रोजी सादर केले जातील. सध्या केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना 50% महागाई भत्ता दिला जातो. केंद्र सरकारने मार्च 2024 मध्येच महागाई भत्त्यात वाढ केली होती. महागाई भत्ता ग्राहक किंमत निर्देशांकावर अवलंबून असतो. AICPI डेटाच्या आधारेच महागाई भत्ता ठरवला जातो. जून महिन्याच्या महागाई भत्त्याचा आकडा अजून यायचा आहे. हा आकडा जुलै अखेर कळेल. महागाई भत्ता किती वाढू शकतो? महागाई भत्त्यात किमान 3 टक्क्यांनी वाढ होऊ शकते असे मानले जात आहे. केंद्र सरकारने हा निर्णय घेतल्यास केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 53 टक्क्यापर्यंत वाढणार आहे. AICPI निर्देशांक मे 2024 मध्ये 139.9 अंकावर आला आहे. त्यात 0.5 अंकाची वाढ नोंदवली. गेल्या वेळी जेव्हा आधारभूत वर्षात बदल झाला तेव्हा महागाई भत्ता 0 होता, पण आता महागाई भत्त्याची गणना सुरूच राहणार आहे. अजून बेस कान बदलवण्याची गरज नाही, त्यामुळे दर 50 टक्क्याच्या पुढे वाढवले जात आहेत. सध्या महागाई भत्त्यात फारशी वाढ होणार नसल्याचे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. 1% तोटा होऊ शकतो. जून महिन्याची आकडेवारी जाहीर झाल्यानंतर महागाईचा दर 3 टक्क्यांनी वाढू शकतो, त्यानंतर 53% होऊ शकतो. जर निर्देशांक 0.5 अंकांनीही वाढला तर महागाई भत्ता 53.28 टक्क्यांनी वाढेल. धन्यवाद.